Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी खानदेशी पद्धतीने ही चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. खूपच झटपट होते. जर घरात भाजीला काही नसेल तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करू शकता. डब्यासाठी किंवा रोजच्या जेवणामध्ये ही भाजी तुम्ही करू शकता. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये अर्धी पळी तेल घालून घेऊयात. तेल थोडंसं तापलं की यामध्ये एक लहान आकाराचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी भाजी बनवत असाल तर साहित्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता कांदा तेलामध्ये छान फ्राय करून द्यायचा आहे. कांदा अर्धा शिजत आला की यामध्ये आपण उभे चिरून घेतलेलं खोबरं घालून घेऊया. जर खोबऱ्याचा किस तुमच्याकडे असेल तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता कांदा आणि खोबरं छान फ्राय करून द्यायचं आहे तेलामध्ये. तर इथे कांदा आणि खोबरं छान फ्राय झालेलं आहे. यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊयात. लसूण अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय केला की त्याचा कच्चापणा निघून जातो आणि कोथिंबीर घालूया थोडीशी. तर आता हे मिक्सरच्या भांड्यात छान बारीक वाटण करून घेऊया. वाटण भरभरीत ठेवू नका, पाणी टाकून छान बारीक फाईन पेस्ट करा, म्हणजे भाजी पातळशी होते. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मिक्सरच्या भांड्यात अशा पद्धतीने मी वाटण करून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये 4 चमचे बेसनपीठ घेतलेलं आहे. बेसनपीठ तुम्ही इथे घरचं किंवा बाहेरचं देखील वापरू शकता. अर्धा चमचा ओवा घातलेला आहे क्रश करून. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं करून घाला, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं. तर बघा इथे अशा पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे. एका पॅनमध्ये तेल घालून घेऊया. तेल छान आता तापलेलं आहे. आता यामध्ये आपण छोटे छोटे वडे काढून घेऊया. जसे सांडगे असतात त्या पद्धतीने छोटे छोटे आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर वडे करपू शकतात. तर इथे बघा वडे हलकेसे असे तळत आलेले आहे. अजून 1 मिनिटभर इथे वडे मी तळून घेणार आहे, कारण की नंतर भाजीमध्ये देखील आपले वडे शिजणार आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल कमी करून इथे 1 चमचा जिरे घातलेला आहे, 1 चमचा मोहरी घातलेला आहे. मसाल्यामध्ये 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा मटण मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा धने पावडर घेतलेला आहे.
ते घालून आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. आता जे वाटण वाटलेलं ते देखील आपण यामध्ये घालून घेऊया. वाटण देखील तेलामध्ये 3 ते 4 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे कालवणाला तरी खूप छान सुटते. तर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे वाटण 4 ते 5 मिनटं मी तेलामध्ये छान फ्राय करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून तेच पाणी इथे मी वापरलेलं आहे. तुम्ही इथे गरम पाणी देखील वापरू शकता. भाजी तुम्हाला जितकी पातळ ठेवायची आहे तितकं पाणी तुम्ही ॲड करा. तर बघा इथे मी अशा पद्धतीने भाजी पातळ ठेवलेली आहे. थोडंसं मीठ घालून घेऊया चवीनुसार. मीठ लक्षपूर्वक घाला, कारण की आपण वड्यामध्ये देखील मीठ घातलेलं होतं. आता भाजीला उकळी आलेली आहे. आता जे वडे केलते ते आपण यामध्ये सोडून घेऊया आणि भाजी 2 ते 3 मिनटं एकदम मंद आचेवरती शिजून देऊया. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्कीच करून बघा. भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर मुले ही भाजी खूप आवडीने खातील. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.